आणि या बालिकेचा लक्षात घे पुढच्या गुरुवारी ये सगळे गेल्यानंतर हा घे अंगारा वेळ आता आव नको मागे पुढे पाहू नको दुसरीकडे जाऊ नको सरळ घरी जा दारा तुबी घ्या तुम्ही तुम्ही मुंबईवर बसा बाबा पुढे बसा देवा माझं लग्न होऊन सात वर्ष झालं अजून मुलबाळ नाही मला एक मुलं होऊ द्या बस दुसरं काही नको मला एवढीच इच्छा पूर्ण करा तुला मूल होईल पण पाच खेटी दरबारात ला घालावे लागते पण मला निराश करू नको नाही तुला हे देव कधी निराश करणार नाही तुला अंगारा देतो नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट आहे

पारा एक पटका आणि जाऊ दे सटका उरून टक खटका आणि करा माझी सुटका पहा <laughs> आता येके आणि काय बोलतो ते लक्षात घे जय कलंदर विलंदर दलिंदर खेते कुरंदर बोल किसके आता दोष का निंदर बोलिनो को काय मी गाठू पित नाही आगे येत आणि चल जा भाई भाई <laughs> मागं पुढं पाहू नको वेळ लावू नको चुकांडी नेऊ नको बाळा घरी जाऊ नको <laughs> अरे देव सारे कोपतील तुझ्यावर टपतील नाही तुला चोपतील